आणि ती तिथं आहे. आणि इतके मस्ती करतात आहे ना दोघं, अजिबात ऐकत नाही. माझं काम चाललंय, मला काम करून देत नाही. एवढी थंडी आहे इथं, पाऊस येतो, एवढं हे होतंय आणि दोघांना मस्ती सुचती. तेव्हा तो तिकडं आणि ही इकडं. आता गंमत बघा त्याची. हे बघा दोघं जण. ते बघा किती बारीक, किती बेकार आहे बघितलं ना, त्याला जाऊन कळ काढती. हे बघा. दोघं पण काही कमी नाही, पण सगळ्यात जास्त कळ काढती ती. आणि मग त्यांनी मारायला लागलं की ओरडत बसती. किटू, किट्टू, एवढा आगाव झालाय ना किट्टू आता. तिला नेऊन सोडायला मी तुला आत्ताच सांगते. ती किती बेकार आहे बघा. आता गप बसेल बसेल आणि त्याची कळ काढीन. काय रे? चालू झाली मारामारी आता. किटू, सोड सोड लवकर, सोड लवकर तिला, सोड. सारखी तुमची मारामारी चाललेली असते. असं आगाऊपणाचा कळस निवळ. काम सोडून मी तुमच्या मागं बसू का रे करत? हम्म? तो बघा तिकडं आहे आणि ही इथे. हे बघा, त्याच्याकडेच जाय ना. आणि बघा आता ते बघा, बघितलं, कळ काढायला कसे जातात बघा. सोड लवकर शाने. हे ही वर बसली इथं आणि ती तिकडं कोपऱ्यात. इतकी मारामारी करायची कशाला पण मी म्हणते. होय रे, ते बघ अजून पण तुझं लक्ष तिच्याकडेच आहे. आणि ते काही शानी नाही बघा, त्याच्याकडेच बघते ते.
हे बघ, झाले. आत हो किटू, आत चल किटू, आत चल. चल उघड लवकर, आत हो, आत हो. तू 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 कशाला ग त्याला हे करती शाने? ते बघ, ते बघ, ते बघ. सारखी टो. हे बघ, तिला जायचंय आतमध्ये तिथं. तू कोपऱ्यात चल लवकर. अय, कोपऱ्यात चल लवकर, कोपऱ्यात तुझ्या जागेवर जा झोपायला. चल लवकर, चल लवकर. जाऊन झोपल बरोबर कोपऱ्यात, वास घेईल आणि तिथं जाऊन झोपल. हे बघ. माझं एक काम चाललंय, पण मला हे काम करून देत नाही आहेत. आता हिला मांडीवर घ्यायचं, मग ही मांडीवर झोपणार आणि मी हे काम कंप्लीट करणार. ह्याच्या आधी पण एक देवी केली, मी तुम्हाला दाखवते. ती देवी आहे बघा. उलटी दिसत असेल तुम्हाला. आता मी तुम्हाला सरळ नाही दाखवू शकत आहे, त्या साईडनी आहेत कारण ती. एक मिनिट, मी त्या बाजूने जाते आणि दाखवते. पहा. कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा देवी. पाहू शकताय तुम्ही. प्रयत्न केला आहे मी माझ्याच्या परीने चांगला करण्याचा. आता ही थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहे आणि ही थोडी वेगळी आहे. कशी झाली आहे मला नक्की सांगा. आणि याच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील का हेही कमेंट करून सांगा, कारण आता बरेच दिवस झाले मला वेळ नाही भेटत आहे. माझे क्लासेस चालू होते आणि माझ्याकडे आता 2 कॅट झाल्यात, त्यामुळं मला त्यांची काळजी घ्यायलाच वेळ पुरत नाही आहे. त्यामुळं मी व्हिडिओज तयार करून अपलोड नाही करत आहे. हे बघा, आगाऊपणा किती करावा माणसाने. ही बघा कशी बसलीत.
तुमच्या दोघांचं साटोलोट आहे ना सगळं, हो ना? ए सखी, सखी, साटोलोट आहे ना तुमच्या दोघांचं? आहे ना? होय गो. हां, धर चाव चाव मला, धर धर, चाव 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 चाव. चावत नाही. कशी वाटली देवी मला सांगा. आवडल्यास लाईक करा. बघू शकताय तुम्ही. प्रयत्न केलाय मी, पहिला ट्राय केलाय. कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं आता ही दोन्ही पण कार्टून बघा. हे बाई, एक आतमध्ये गेले आणि हे बघा. ॲक्च्युली ह्याला ना डोळ्याला थोडंसं इन्फेक्शन झालं आहे, त्यामुळं त्याला मी आतमध्ये टाकते आणि हिला बाहेर ठेवते. पण ह्या दोघांचं ना काय करावं काय कळत नाही मला. हे बघा, जा, हे बघा, झालं सुरू भांडण त्यांचं. लगेच भांडण करतात. आतमध्ये सोडलं ना की लगेच भांडणं चालू. तुला नको म्हटलं कळत नाही. थंडी गारठ्याचं लागालागी करून घेऊ नका. सोड सोड सोड, चल ग बाहेर येतो. तिला तिला बाहेर अजिबात येऊन देत नाही तो. बघा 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 कसं पकडून धरलं. सोड नालायक, बाजूला. तुझी नाही आहे ती, माझी आहे. माझी सोनू, माझी नोनी. तुला मारतो, मारत नाही बाबडी तो. तू का कळ काढायला जाते ग? तुझं माझं पटन आणि तुझ्या वाचून करू म्हणा. हे बघा, ही नवीन आणली आहे सखूबाई. कशी आहे बघा. खूप जास्त चंट आहे ही, खूप जास्त आहे. बघा इथे इथे खेळत बस म्हटलं ना, नाही खेळणार ती, जाईन दुसरीकडेच कुठंतरी. हे बघा. आणि काय मी ना असंच असंच आपल्याला आपल्याला पाठून करून बसते, कधीच तसं तोंड करून नाही बसत. किटूने माझ्या कधीच असं केलं नाही, पण ही नेहमी करते. बघा तिकडं पण थोडंसं काम केलं आहे मी. शिकत राहते थोडंफार थोडंफार काम करत राहते. नवीन आलेल्यांसाठी पुन्हा एकदा दाखवते देवी मी. हे बघा, देवी बनवली आहे. हे सगळं हँडवर्क आहे, हाताने केलेलं काम आहे. कसं वाटलं मला नक्की सांगा.
आणि आता अशाच थोडीशी वेगळ्या पद्धतीने ते करते नवीन. मी दाखवेलच ही कंप्लीट करत आल्यावर. आणि त्या मॅडमने मला पण नको नको केले आणि ह्या सरांनी पण एक नको नको केले. दोघांना मला शिकवायचं आहे आरीवर्क, पण मला नाही शिकायचं तुमच्या दोघांकडनं, कळलं ना? हां, नाही शिकायचं. शांत बसा दोघं पण. अख्ख्या माझ्या बिछाण्याचा पसारा करून टाकलाय. ती बघा काय बघते काय माहिती. काय बघते का सकू? सखी काय बघते? सखी काय बघते? की तो शांत बस. सिट सिट ना. सकूला काय दिसतंय काय माहिती. ये चल इकडं. सिट ना किटू ना ना ना. तू का खालीच गेली ग? खाली किती थंड आहे. ये वरती चल, वरती ये चल. सखे सखी गेली तिकडं. जाऊ दे, चला आता तिथे बसेल, नाही तर खेळत बसेल. मी माझी कामं करून घेते जोपर्यंत खेळते तोपर्यंत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काय बघते काय माहिती खाली. हे बघा, ओ पळाली. इतकी पळती नाही, इतकी पळती नाही. हे बघा इथे लपून बसली बघा कशी. आ आ आ आ सखी आ आ आ आ आ काय भेटलं काय माहिती. आ आ आ हिच्या कानात आहे ना इन्फेक्शन झालेलं आहे. डॉक्टरांकडे नेऊन आणलं आहे मी तिला. बघू काय होते आता. डॉक्टर म्हटले थोडे दिवस लागतील. औषध दिले त्यांनी, ड्रॉप टाकला होता. बघू काय होतं आता. आणि पावसामुळं थंडी खूप आहे, तर असं मग मी त्याच्या ह्याच्यावर हे टाकते ना, आतमध्ये पण हे टाकते, म्हणजे त्यांना ना थोडी गरमी लागेल. ही तर माझ्यापाशीच असती झोपायला, माझ्या बिस्तारात, माझ्या बिस्ताऱ्यातच झोपते ती. आता बसेल बघा, आता बरोबर बसेल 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 आणि ते झोपून घेईल. चला, बाय बाय.